व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मिनी ब्लॉग पाहिला असेल तुम्ही हुक लावताना ट्रेनमध्ये, ह्याच ट्रेनमध्ये होते मी. आम्ही आलो आता धारवाडला आणि पन्नास जण आहेत एका ट्रेनमध्ये. आम्हाला घ्यायला श्रद्धा आले, म्हणजे माझी मोठी मुलगी, आणि तिच्यासोबत आलेत. आत्ता आम्ही धारवाडला का आलो तर धारवाडला आम्ही आलो आहे लग्नासाठी. श्रद्धाची मैत्रीण आहे भार्गवी, खूप क्लोज आहे आणि आमचे फॅमिली फ्रेंड पण आहेत ते सगळे. ते भार्गवीच्या भावाचं लग्न होतं तर आम्ही सगळे धारवाडला आलो. वातावरण खूप छान आहे. हे धारवाड स्टेशन आहे आणि स्वच्छ आहे. आणि इथं आल्याबरोबर कंदीपेड्याचा पोस्टर दिसलं का आहे तिथं तुम्हालाही माहिती आहे. बरेच असे प्रसिद्ध ठिकाण आहेत. आत्ता आम्ही पोचतोय रूमवर आणि फ्रेश झाल्यानंतर जाणार आहे. त्यांचे काहीतरी कार्यक्रम होता तो पूर्ण झाला आहे. आता जेवणासाठी आम्ही सगळेजण तिथं जमणार आहे. त्यानंतर संगीतचा कार्यक्रम. आम्ही हॉलवरती जेवणाला आलो आणि इथं केळीच्या पानावरती इतकं गरमागरम जेवण होतं, अप्रतिम असं जेवण होतं. ब्राह्मणामध्ये ही पद्धत आहे, अजूनही बऱ्याच ठिकाणी हे असं करतात, म्हणजे केळीच्या पानावर जेवण वाढतात. इथं संगीतचा कार्यक्रम चालू झाला. संगीतचा कार्यक्रम तीन तासाचा होता. कॉपीराईट येते त्यामुळे मी सगळं शूट केलेलं नाही. श्रद्धाचा डान्स खूप जणांनी पाहिलेला आहे सोशल मीडियावरती, तिचाही चॅनल आहे, त्याच्यावरती ती कधी तर अपलोड करते, पण जास्त करून तिचे डान्स नसतात. तर ती भरतनाट्यम शिकलेली आहे, डिप्लोमा केले आणि सगळे जे भार्गवीचे पूर्ण फॅमिली, मावशी, मामा, काका, काकू सगळेजण तिला खूप असे जवळचे आहेत, कारण श्रद्धाचं खूपदा येणं जाणं होतं. हे तुमच्या लक्षात येत असेल की ती डान्स करताना स्टँडिंग उभे राहून सगळेजण टाळ्या वाजवत होते आणि सगळे कौतुक करत होते. खूप छान वाटतं की असे काही नाते आहेत जे आपल्या मुलींमुळे आपणाला भेटतात. भरतनाट्यममध्ये अजून तिला शिक्षण घ्यायचं आहे, पण कॉलेज आणि ते दोन्ही होत नाही आहे. तर आता सध्या ती शिक्षणाकडे जास्त लक्ष देते. जे कोणी भेटत होतं ते विचारत होते, तुम्ही श्रद्धाचे आई बाबा. जेव्हा आपल्या मुलांच्या नावाने आपणाला ओळखलं जातं ना, त्याच्यामध्ये एक वेगळं समाधान असतं.
तब्बल तीन तासाचा असा हा संगीतचा कार्यक्रम होता. तीन वर्षापासून ए, जे लास्ट म्हणजे ऐंशी नव्वद वर्षापर्यंतच्या सगळ्यांनी तिथं परफॉर्मन्स केलं, खूप छान वाटलं. आणि तीन तास असल्यामुळं सगळ्यांना तिथं छानपैकी त्यांचा परफॉर्मन्स तिथं सादर करायला जमला. आणि ह्या सगळ्या मुंबईच्या आहेत आणि त्या पहिल्यांदा डान्स केलेत, खूप छान केलं त्यांनी. जुने गाणे ऐकले की एक चेहऱ्यावरती वेगळेच छटा दिसतात सगळ्यांचे. आम्ही मस्तपैकी सगळेजण इथं एन्जॉय करत होतो. खूप छान पद्धतीने सगळं कार्यक्रम असा चालू होता. कधीतरी आपण लग्नात ते गेलो निवांतपणे, आपल्या घरचं लग्न असलं की खूप आपली धावपळ होते, पण अशा पाहुण्याच्या ठिकाणी गेले की मस्त सगळे एन्जॉय करता येतं. हे खूप छान आहे. कधी तुम्हाला वाटलं तर तुम्ही लक्ष द्या की आपल्या घरच्या लग्नामध्ये आपण खूप धावपळ करतो, पण कोणाच्या असे नातेवाईकांचे लग्न असतील ना, मस्तपैकी आपण एन्जॉय करतो. ह्या कोण आहेत मी तुम्हाला सांगते. व्हाईट आणि मल्टी कलर बॉर्डर असलेला जो घागरा वेअर केलेला आहे ती आहे भार्गवी आणि त्या दोघी भार्गवीच्या मावशीच्या मुली आहेत. मला ना कुठे गेलं ना मी ड्रे ड्रेसकडे खूप छान लक्ष देते. हे गुजरातवरून तिने आणलेला घागरा आहे आणि दुसरीचा आहे तो थोडासा असा काय बोलतात आत्ता चालू आहे फॅशनमध्ये ऑर्गेन्झा, त्याच्या पद्धतीचा तो घागरा होता. तर माझं हे लक्ष घागऱ्याकडे असतं, पण डान्स पाहतो मी. शेवटचा म्हणजे मुलांचा हा ग्रुप डान्स होता. भार्गवी, श्रद्धा, तिच्या मामाच्या मुली, मावशीच्या मुली, काकांच्या मुली, सगळ्यांनी मिळून बसवलं होतं. वेळ कमी होता कारण सगळेजण कॉलेजला जॉबला आहेत, तरीही खूप छान असा तो डान्स बसवला. ॲक्च्युली यार कॉपीराईट नसलं असतं ना अख्खा तीन तासाचा मी व्हिडिओ शूट केला असता. तो चालत नाही ना, मी मागे एक दोनदा केलं होतं तर चॅनलला प्रॉब्लेम होऊ शकतं म्हणल्यानंतर मी ते बंद केलं. मस्त स्टेजवरती तर एन्जॉय चालूच होतं. आणि ही आहे भार्गवीची मावशी, जे खालून त्यांना स्टेप दाखवत होती. आणि मस्तपैकी मुलांनी खूप छान असे डान्सर्स बसवले होते, एकापेक्षा एक. तीन तास कंटिन्यू आम्ही बसलो होतो, पूर्ण सगळ्यांचा कार्यक्रम पाहिला. एकेकांची मी तुम्हाला नंतर जसं जमेल तसं ओळख करून देते, कारण लग्नाचं हे आहे त्या धावपळीमध्ये सगळ्यांची ओळख करून देणं शक्य होत नाही. मी बऱ्याचदा असे ही नवरी आहे असे व्हिडिओ मी जास्त करून शूट करत नाही, पण कुठे गेल्यानंतर मला वाटलं की परमिशन आहे तरच मी शूट करते.
जुन्या काळामध्ये संगीतचाही कार्यक्रम व्हायचा का? तर मी बऱ्याचदा मार्क करते किंवा विचारते कोणाला, तर व्हायचा, पण ती पद्धत वेगळी असायची. म्हणजे गाणे हे ते असायचे, थोडेफार आपले जे पारंपरिक रीत आहेत त्यात ते डान्स व्हायचे. आता मुलं सगळं म्हणजे आपले पारंपरिक पण करतात आणि त्यांचे जे आत्ताचे पद्धतीचे तसंही करतात. त्यामुळं कसं असतं, एक डेअरिंग होतं आणि स्टेजवरती जायला भेटतं. कारण स्टेजवरती सगळ्यांनाच जायला डेअरिंग असते असं नाही. मी सुद्धा तितकीच भित्री आहे. आत्ता सगळे असतात म्हणून मी थोडं तरी स्टेजवरती जाते, डान्स करते. आत्ता हा जो डान्स पाहताय तो खूप खास आहे, कारण नवरदेवाचा आहे. म्हणजे वरमाई, मावशी, काकी, वहिन्या ह्या सगळ्यांनी मिळून हा सुद्धा डान्स खूप छान पद्धतीने त्यांनी बसवला होता. आणि आत्ता जे ट्रेंडिंग गाणे आहेत त्याच्यावरती सुद्धा डान्स बसवले आणि जुन्या गाण्यावरती सुद्धा डान्स बसवले, दोघांचं कॉम्बिनेशन. शेवटी असतो ते मेन जोडीचा डान्स, म्हणजे नवरा नवरीचा. खूप छान पद्धतीने डान्स केला आणि त्याचा घागरा मला खूप आवडला, कारण कलर कॉम्बिनेशन वेगळा होता, फेंट होता तरीही खूप छान दिसत होता. नाहीतर आपण जास्त करून डार्क कलर पाहतो, पण हेही कलर खूप छान दिसतात. तुम्ही बोलतील ह्याच्यातसुद्धा तुम्ही ड्रेसचंच बोलता, कारण माझं कामच ते आहे. मी कुठेही गेले तर मी खूप लक्ष देते नवरीचे ड्रेसेसकडे किंवा बाकी मेन जे असतात ब्लाऊजचे डिझाईन ते, कारण मला तिथं शिकायला मिळतं. आता तो डान्स पाहतोय तो आहे नवरदेव, नवरदेवाची आई आणि नवरदेवाचे बाबा. नवरदेवाच्या डान्सबरोबर बाबाचा डान्स हवाच आणि बाबा मस्त डान्स करतायत आणि मुली इकडं त्यांना ते स्टेप पण दाखवतायत. त्यांनी खूप प्रयत्न करून बसवला होता, कारण कोणीही जास्त करून स्टेजवरती जाऊन डान्स करत नाहीत. तर मुली आत्ताच्या सगळ्या करतात, कारण त्यांना ते जमतं. पण आता माझ्यासारखे किंवा जे स्टेजवर जात नाहीत त्यांना मुलं शिकवतात, प्रयत्न करतात. पण डान्सबद्दल मी एक मार्क केलेला आहे. माझ्या दोन्हीही मुली जेव्हा डान्स करतात, कंटाळा आला असेल, अभ्यासात काय वाटत असेल किंवा मूड खराब असेल तर जे गुरु असतात, जे डान्स शिकवतात ते सांगतात की तुम्ही थोड्या वेळ डान्स करा, एक दहा पंधरा मिनिट तुम्ही फ्रेश होऊन जाते. आता तुम्ही पाहत असतील झुंबा किंवा व्यायामाच्या प्रकारामध्ये डान्सला खूप महत्त्व देतात. तुम्हाला जसं जमेल तशा पद्धतीने तुम्ही अगर फ्रीली डान्स केला तर तुमचा एक्सरसाइज होतो आणि त्यासोबत तुम्ही संगीत ऐकत केलं तर तुमचं माइंड खूप फ्रेश होतं. हे मी योगा करताना किंवा डान्स करताना हे खूपदा ऐकलेलं आहे आणि हे शिकलेलं आहे, त्यामुळं तुम्ही करू शकता. हे तुम्ही पहा.
बातों में रोशनी, सूरज की बाहों में अब है ये जिंदगी।
जेव्हा डान्स करतो ना तेव्हा बऱ्याचदा वाटतं यार हे किती छान करतात, आपणाला काहीच जमत नाही. पण अगर तुम्ही आत्ताच्या काळामध्ये संगीतचा कार्यक्रम असेल आणि तुम्हाला कोणी आग्रह केलं की तुम्ही डान्स करा तर नक्की आवर्जून करा. आजूबाजूला कोण आहे, काय बघतात, काय वाटतं हे विचार करू नका, बिनधास्तपणे करा. ही नवरीकडची फॅमिली आहे, त्यांनी खूप छान मस्तपैकी असं स्टेजवरती येऊन परफॉर्मन्स केला. संगीतचा कार्यक्रम खूप छान झाला. त्यानंतर नवरदेवाला मंदिरात घेऊन जातात, तिथं त्याला आहेर करतात, श्रीमंत आहेर बोलतात. त्यानंतर त्याची वरात नवरदेवीच्या दारापर्यंत जाते. ही अशी पद्धत आहे. पण आता हॉलवरती कार्यक्रम असल्यामुळं हॉलच्या जवळपास कुठलं मंदिर असेल तिथं घेऊन जातात. तिथून मस्तपैकी घोडा सजवतो आणि त्याच्यावरती नवरदेवाला बसवून नवरदेवाची वरात आणि वरातीत हमखास सगळे नाचतात. तर आत्ता वरातीचा कार्यक्रम चालू झाला आहे. पाऊस खूप होता त्यामुळं थोडंफारच मी सगळ्या ठिकाणचं इथलं शूट घेतलं आहे. खूप पाऊस होता त्यामुळं मला व्यवस्थित वरातीचं पण असं शूटिंग घेता आलं नाही. हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.